जोतिबा डोंगर परिसरात 33 ठिकाणी पार्किंगची व्यवस्था. पार्किंगची माहिती चित्रफितद्वारे प्रसारित. श्री ज्योतिबा देवाच्या यात्रेनिमित्त वाहतूक विभागाने जोतिबा डोंगर परिसरात 33 ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यातील रस्ते एकेरी मार्ग ठेवण्यात आले आहेत. गुरुवारी रात्री 8 वाजल्यापासून मालाने भरलेले ट्रक, अवजड वाहने, तीन चाकी प्रवासी व माल वाहतूक यांना मनाई करण्यात आली आहे. पार्किंग जागेची माहिती वाहतूक विभागाने चित्रफितद्वारे प्रसारित केली आहे.
यात्रेच्या मुख्य दिवशी शनिवारी पहाटेपासून सर्व दुचाकी वाहनांना डोंगरावर दानेवाडी क्रॉसिंग व जुने आंब्याचे झाड येथून तसेच गिरोली फाटा येथून प्रवेश करण्यास मनाई केली आहे. केरली कुशिरेवरून येणाऱ्या चारचाकी वाहनांनी सामाजिक वनीकरण फाटा येथून गायमुख जुने आव्यांचे झाडामार्गे डोंगरावर जावे. गिरोली किंवा यमाईकडून येणाऱ्या वाहनांनी गिरोली फाटा येथून डोंगरावर जावे लागणार आहे. जोतिबा डोंगर ते जुने आंब्याचे झाड या दरम्यानची वाहतूक दोन्ही मार्गाने चालू राहणार आहे. वाहनधारकांना पार्किंगची माहिती देण्यासाठी चित्रफीत तयार करण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.
मेन पार्किंग सासनकाठी आणि मोठ्या वाहनांकरता राखीव असेल. ग्रामपंचायती शेजारचे पार्किंग चार चाकी करता असेल. सेंट्रल प्लाझा सासनकाठी आणि मोठ्या वाहनांकरता राखीव असेल. जोतिबा येथून केरलीच्या दिशेने आपण जात आहोत. जुने ST stand समोर चार चाकी पार्किंग, MTDC परिसरात दुचाकी पार्किंग, तळ्यावर दुचाकी पार्किंग, तळ्यासमोर पठारावर पिराचा कडा येथे चार चाकी पार्किंग, नवीन ST stand पाठीमागे चार चाकी पार्किंग, नवीन ST stand समोर तोरणाई कडा चार चाकी पार्किंग, गायमुख टी पॉइंट येथे जुन्या आंब्याच्या झाडाजवळ चार चाकी पार्किंग, दानेवाडी क्रॉसिंग येथे डाव्या बाजूला दुचाकी आणि उजव्या बाजूला चार चाकी पार्किंग. आता आपण मेन पार्किंग येथून गिरोलीच्या दिशेने जात आहोत. यमाई मंदिराच्या अलीकडे वळणावर चार चाकी पार्किंग, यमाई मंदिरासमोर उजव्या आणि डाव्या बाजूला चार चाकी पार्किंग, यमाई मंदिराच्या पाठीमागे दुचाकी पार्किंग, यमाई टोल नाक्यापासून खाली आल्यानंतर वळणावर बुने कॉर्नर येथे चार चाकी पार्किंग, बुने फार्म हाऊस येथे दुचाकी पार्किंग, हॉटेल श्रावणी समोर दुचाकी पार्किंग, हॉटेल श्रावणीच्या पाठीमागे तसेच डाव्या बाजूला चार चाकी पार्किंग, मातोश्री लॉजिंगच्या डाव्या बाजूला चार चाकी पार्किंग, यमाई पायरीच्या डाव्या बाजूला चार चाकी पार्किंग, निलगिरी बागेमध्ये चार चाकी पार्किंग, निलगिरी बागेसमोर चार चाकी पार्किंग, लादेमळा येथे चार चाकी पार्किंग.
कर्नाटक तसेच कोल्हापूर मधून येणाऱ्या भाविकांसाठी जोतिबा मंदिरापासून अगदी जवळच इनाम गायमुख हे नवीन प्रशस्त असे पार्किंग सुरू करण्यात आले आहे.
यात्रा संपल्यानंतर भाविकांची वाहने जोतिबा डोंगरावरून खाली जात असताना केरली, दानेवाडी, गिरोली येथून जोतिबा डोंगराकडे जाणाऱ्या सर्व वाहनांना प्रवेश बंद असेल. सर्व भाविकांनी पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली आपली वाहने पार्क करावीत. रस्त्यावर कोठेही आपले वाहन पार्क करू नये. गैरसोय टाळण्याकरता वाहन पार्क केलेल्या पार्किंगच्या बोर्डाचा फोटो घ्यावा. पोलिसांना सहकार्य करावे. धन्यवाद. ज्योतिबाच्या नावानं चांगभलं.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.